तिकडे आज दिवसभर निलंबित पोलीस उपनिरीक्षक Ranjit Kasle हे पुणे पोलिसांना शरण येण्याची शक्यता आहे. कासलेंनी व्हिडिओ करून स्वतःच सोशल मीडियावर टाकून उत्सुकता निर्माण केली होती. शेवटी आज रात्री साडेनऊ वाजता ते पुणे एअरपोर्टवर हजर झाले. माध्यमांसमोर येऊन त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं, मात्र अजूनही ते पुणे पोलिसांना शरण आलेले नाहीत. आता ते सकाळी बीडला जातील असंही सांगतायत. परळीत ईव्हीएम सोबत छेडछाड करण्यात आली, त्यासाठीच मला बाजूला करण्यात आलं आणि नंतर अकाउंटवर दहा लाख रुपये देण्यात आल्याचं निलंबित पोलीस उपनिरीक्षक Ranjit Kasle यांनी सांगितलं होतं. वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्यासाठी धनंजय मुंडे यांची ऑफर होती असा आरोप सुद्धा कासलेंनी पुन्हा एकदा केलाय. कासलेंना निलंबित करण्यात आल्यानंतर त्यांनी आरोपांच्या फैरी झाडल्यात. आणि आत्ताच एक महत्त्वाची बातमी समोर येते, Ranjit Kasle हे पोलिसांच्या ताब्यात आले. आताची एक महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. निलंबित पोलीस उपनिरीक्षक Ranjit Kasle हे आता पोलिसांच्या ताब्यात आले.
Ranjit Kasle ज्यांच्याविषयी आता वेगवेगळ्या पद्धतीची उत्सुकता आहे, खरं तर हे निलंबित उपपोलीस निरीक्षक ज्या पद्धतीने इथे पुणे एअरपोर्टवर आले आणि त्यानंतर इथे आता पुणे पोलिसांच्या ते ताब्यात जातील किंवा ते त्यांच्यासमोर जाऊन शरण येतील अशा पद्धतीची सगळ्या ज्या बातम्या चालल्या होत्या, त्याच्यानंतर Ranjit Kasle आता इथे पुणे एअरपोर्टवर आहेत आपल्यासोबत. आता मला सुरुवातीला हे सांगाल की जो दहा लाखाचा मुद्दा आहे तो नक्की दहा लाख रुपये ट्रान्झॅक्शन कशा पद्धतीने झालं होतं,
हे बघा, एकोणीस अकरा दोन हजार चोवीस ज्या दिवशी मतदानाचा दिवस होता त्याच्या आदल्याच दिवशी दहा लाख रुपये बघा माझा बंदोबस्त त्या ठिकाणी होता. इथे अगोदरचं मॅसेज बॅलन्स नऊशे चोपन्न आणि दुसऱ्या दिवशी दहा लाख नऊशे चोपन्न.
ते कोणत्या खात्यावरून आलेले आहेत?
ते संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन अंबाजोगाई. ठीक आहे.
अच्छा, ही कोणाची म्हणजे कंपनी आहे?
हे संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन हे वाल्मिक कराड, काळे आणि महादेव मुंडे वगैरे असे तिघा चौघांची ती मोठी कंपनी आहे, त्याच्यातून ते पैसे आलेले मला त्या दिवशी.
एकूणच तुम्ही इलेक्शनच्या वेळेस काही कॉन्ट्रोवर्सी झाली होती, ती काय होती थोडक्यात?
त्या दिवशी माझा बंदोबस्त नेमला होता ई व्ही एम मशीनजवळ, परंतु मला त्या ठिकाणाहून काढण्यात आलं आणि सांगितलं की आपण या ठिकाणी रिझर्व राहा आणि रिझर्व राहा आणि एवढे मनुष्य मनुष्याची कमतरता असतानाही मला रिझर्व ठेवण्यात आलं त्या ठिकाणी. आणि मला त्या दिवशी दुसऱ्या दिवशी माझं इमोशनल किडनॅपिंग केलं आणि मला बार्शी करमाळा या ठिकाणी मला सोडलं त्यानंतर. आणि जर त्या दिवशी आपण मागणी केला तर तुम्हाला सगळ्या लोकेशन, माझे अकाउंट स्टेटमेंट तर दाखवलं आणि ड्युटीच्या नोंदी सगळं भेटून जाईल तुम्हाला.
निश्चितच त्या तर गोष्टी आहेतच, मात्र आपण ती घटना घडली म्हणजे संतोष देशमुखांच्या खून प्रकरणाची, त्यानंतर वाल्मिक कराडांची चर्चा आली, इतक्या दिवसानंतर तुम्ही समोर का आलात?
मग आता मला सस्पेंड केले, असंही सस्पेंड झालोय, अशीही माझ्यावर आता उपासमारायची वेळ येणारच आहे, म्हणून मी सर्व गोष्टी बाहेर काढतोय. कारण काल म्हणजे चार महिन्यापूर्वी जर काढला असतो तर तेव्हाच सस्पेंड झाला असतो. आता ऑलरेडी झालो ना, खोट्या प्रकरणात मला सस्पेंड केलेलं आहे.
तुम्ही आता इथे पोलिसांना शरण येणार होता, पुणे पोलिसांना, मात्र आता पुढची तुमची भूमिका काय असणार आहे, कुठे शरण जाणार?
बघा, माझी भूमिका अशीच आहे. आता मी या ठिकाणी आज थांबणार आहे पुण्यामध्ये आणि सकाळी मी बीडला जाऊन सकाळी अकरा वाजेपर्यंत मी हजर होईल, अकरा बारापर्यंत.
मात्र मुळातच तुम्ही इतक्या दूरवर का फिरत होतात किंवा पोलिसांपासून दूर का जात होतात?
बघा, मी विचार केला की एवढं प्रकरण नाही आणि माझा लढा चालू आहे आणि त्याच्यातच अरेस्ट व्हायचं आणि पी सी आरमध्ये जायचं पाच सात दिवस, त्यापेक्षा आपल्याला कायद्याने हक्क दिला आहे अटकपूर्व जामीन, त्यासाठी फरार व्हावा व्हावंच लागतं अटकपूर्व जामीनसाठी, तरच ते अटकपूर्व, नाही तर कधीही पोलीस उचलून नेतील ना. तर मी ते अटकपूर्व जामिनासाठी गेलो होतो. बाकी काय, फरार मी सगळ्यांच्या संपर्कात होतो, माझे स्टेटस व्हिडिओ टाकतच होतो मी.
तुम्हाला काय वाटतं की तुम्ही जीविताला तुम्ही जीविताला धोका आहे असंही म्हणताय, कुणापासून?
हो, आता बघा, हे कार्यकर्ते ज्यांच्यावर आरोप केलेत मी, गंभीर आरोप, वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांच्याकडूनच माझ्या जीविताला धोका आहे, बाकी तर कोणाकडून नाही अजिबात.
तर हे होते Ranjit Kasle, ज्यांनी आता पुणे एअरपोर्टवर येऊन माध्यमांसमोर आपलं म्हणणं मांडलेलं आहे आणि आता ते इथे पुणे पोलिसांसमोर न येता बीडला जाणार आहे असं सांगतायत. आता आपल्याला त्यांची पुढची भूमिका पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.
यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत. रेवती, अखेर Ranjit Kasle हे पोलिसांच्या ताब्यात आल्याचं कळत आहे.
अ, नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघतोय की काल Ranjit Kasle निलंबित पी एस I हे खरं तर पुणे विमानतळावरती आलेले होते. गेल्या अनेक दिवसांपासून ते फरार देखील होते आणि त्यांनी अनेकदा आरोप प्रत्यारोप देखील केलेले होते. काल दिल्लीवरून पुण्यात आल्यानंतर कासले पुण्या पुण्यात मुक्कामी होते आणि खरं तर पहाटेच्या सुमारास बीड पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं होतं. पुणे विमानतळावरती काल Ranjit Kasle यांनी पुन्हा बरेच गंभीर आरोप केले आणि जेव्हा काल त्यांनी पुणे पोलिसांकडे सरेंडर केलं तेव्हा बीड पोलिसांकडे अटक होणार असंही देखील त्यांनी सांगितलं होतं. मात्र ज्या हॉटेलमध्ये ते मुक्कामी होते पुण्यामध्ये, तिकडनं त्यांना आज बीड पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की नक्की काय कारवाई करण्यात येईल पुढे.
निश्चितच रेवती, या हम्म धन्यवाद रेवती आपण दिलेली या सविस्तर माहितीसाठी.